बदलापूर आणि कोलकाता, पश्चिम बंगाल येथील घटनेचे पडसाद राज्यभर उमटले असून याचा सर्वत्र निषेध नोंदविला जातोय. लोहाऱ्यातही बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करत मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. लोहाऱ्यात बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करत नगरसेविका आरती गिरी यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन दिले असून या निवेदनात शासनाने लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता माझी लेक बहीण सुरक्षा योजना आणावी असेही म्हटलं आहे.
नमस्ते, मी आरती सतीश गिरी, नगरसेविका, नगरपंचायत लोहारा तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष, धाराशिव. नुकतेच आता कोलकात्यामधील बातमी प्रकरण ताजेच असतानाच बदलापूर येथील दोन चिमुकल्या लहान मुलींवर अत्याचार करण्यात आला. खरं तर ही खूप लज्जास्पद आणि खूप खंत वाटणारी गोष्ट आहे. एक पालक म्हणून मला असे म्हणायचे आहे की जिथे आपण मुलांना शिक्षणासाठी शाळेत पाठवतो त्या ठिकाणचे शिक्षक जर मुलांवर अशा प्रकारे अत्याचार करत असतील तर किती वाईट गोष्ट आहे. त्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे सर्वत्र की आपण मुलांना कुणाच्या भरोशावर शाळेमध्ये पाठवायचे आहे. त्यामुळे मला एवढंच सांगायचे आहे की आपण आपल्या मुलांच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी एक जे शासनाचे दामिनी पथक आहे ते फक्त नावापुरतेच आहे, जेणेकरून हे दामिनी पथक सध्या चालू केलेले पाहिजे की जेणेकरून ते शाळेच्या इथे, बसस्थानकावर, क्लासेसच्या इथे जिथे जिथे मुली आहेत तिथे तिथे त्यांच्या सुरक्षिततेसाठी हे पथक शासनाने चालू करणे फार गरजेचे आहे. केल्यावर कुठेतरी हे प्रकरण घडल्यावर 2-3 दिवसच ह्या पथकाची अंमलबजावणी केली जाते आणि हे कुठेतरी थांबवले जाते. मग हे असे न होता हे पथक कायम स्वरूपात मुलींच्या संरक्षणासाठी अंमलात आलेच पाहिजे.
तसेच पोलीस अधीक्षक संजय जाधव तसेच लोहारा शहरातील शाळा महाविद्यालयामध्ये निवेदन देत मुलींच्या सुरक्षिततेबाबत चर्चाही करण्यात आली. यावेळी मंगल समदले, सोनाली सातपुते, डॉक्टर सुनील मंडले तसेच जगदंबा मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.